मैत्रिणींनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये येता तेव्हा तुम्हाला नेमकं काय हवं असतं बरं? फक्त कोर्स की योग्य गायडन्स की योग्य कमाई की स्वतःची ओळख तयार करणारी सिस्टम? कारण मला रोज लेडीज विचारतात की ताई, तुम्ही जिथे काम करताय तिथे बेस्ट काय आहे? तर या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अगदी स्पष्टपणे सांगणार आहे की मी इथे काय बेस्ट शिकते. समोरच्याने स्वतःसाठी एक व्ही आय पी पॅकेज घेतलं पाहिजे. व्ही आय पी म्हणजे की नावातच काय आहे, जे लोक व्ही आय पी स्वतःला समजतात तेच लोक व्ही आय पीसारखे वागतात, व्ही आय पीसारख्या गोष्टी शिकतात. खूप जणांना असं वाटते की स्वस्त कोर्स म्हणजे बेस्ट कोर्स असतो, पण खरं सांगू का, बेस्ट म्हणजे जिथे तुम्हाला पूर्णपणे रोड मॅप मिळतो, पूर्णपणे गायडन्स मिळतो, जिथे एकच स्किल नाही तर खूप काही डिजिटल स्किल शिकायला मिळतात, योग्य मार्गदर्शन मिळते, जिथे लर्निंग, अर्निंग, मेंटरशिप ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिळतात. हाच तर फरक आहे नॉर्मल कोर्स आणि प्लॅटिनम व्ही आय पी कोर्समध्ये. प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेज म्हणजे फक्त कोर्स नाही तर पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन सिस्टम आहे. यामध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं तर ऐका, यामध्ये तुम्हाला ब्लॉगिंग शिकवले जाते, जे लाँग टर्म आहे ऑनलाईन कमाईसाठीचा. यूट्यूब मास्टरी शिकवली जाते, ज्यामध्ये चॅनल कसं ग्रो करायचं, व्हिडिओज कसे टाकायचे, चॅनल मोनिटाईज कसं करायचं. त्यानंतर पॉवर ऑफ ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञतेची शक्ती आणि तुमचं माइंडसेट, माइंडसेट पॉझिटिव्ह की निगेटिव्ह कोणतं योग्य आहे हे तुम्हाला इथे शिकवले जाते. त्यासोबत शेअर मार्केट, बेसिक फायनान्शियल नॉलेजसुद्धा इथे दिले जातं. ग्राफिक डिझाईन म्हणजे की पोस्टर बनवणं, रील्स बनवणं, रील्सवर थंबनेल कसं टाकायचं, क्लायंटला वर्क कसं करून द्यायचं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथेसुद्धा शिकवल्या जातात. सोबत सोबत चॅट जी पी टी, जे की आपलं ए I generate नवीन एक ॲप आलेलं आहे, तिथून आपण स्क्रिप्ट, कॅप्शन, कंटेंट सगळ्या गोष्टी आपोआप तयार करून मिळते. सोबतच ए I generator म्हणजे फ्युचर रेडी स्किल्स, म्हणजेच एका स्किलवर थांबत नाही तर पूर्ण डिजिटल करिअरची पायाभरणीसुद्धा तुम्हाला इथे करून मिळाली जाते. आता नीट लक्ष देऊन ऐका मी काय सांगत आहे. व्ही आय पी पॅकेज घेतल्यावर तुम्हाला हे सगळे पॅकेजेस फ्री मिळतात. ते कोणते तर beginner package, silver basic package, gold pro package आणि सोबतच डायमंड प्रीमियम पॅकेज. कंपनीमधले सगळे लेवल्स एकाच वेळी तुम्हाला ओपन केले जातात. यालाच तर म्हणतात व्हॅल्यू फॉर इन्व्हेस्टमेंट, कारण तुम्ही ज्या गोष्टीसाठी इन्व्हेस्टमेंट करता तर त्याची व्हॅल्यू झिरो नाही तर हंड्रेड पर्सेंट योग्य असली पाहिजे. हा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे की प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेजमध्ये फाउंडर मॅमची पर्सनल मेंटरशिप मिळते.
Live guidance, real business experience, mindset आणि त्यांची त्यांनी जे स्ट्रॅटजी वापरतात त्यांची स्ट्रॅटजीसुद्धा शिकायला मिळते. तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सचे सोल्युशन इथे मिळतात. कारण इतकंच नाही तर तुम्हाला बाहेरून गेस्ट स्पीकरसुद्धा अवेलेबल करून दिले जाते. फेमस कंटेंट क्रिएटर, अनुभवी मेंटोर्स या सगळ्या नॉर्मल कोर्समध्ये कधीच मिळत नाही. आता थोडंसं आपण कमाईबद्दल जाणून घेऊया का? कारण प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेजमध्ये जर तुम्ही एक प्लॅटिनम रेफर केला तर तुम्हाला कंपनी डायरेक्ट चार हजार रुपये कमिशन देते. तर विचार करा, जर तुम्ही दोन रेफर केले तर आठ हजार रुपये, पाच रेफर केले तर वीस हजार रुपये आणि दहा रेफर केले तर चाळीस हजार रुपये. वन टाईम नाही तर तुमची ग्रो होणार आहे, इन्कम मॉडर्न होणार आहे. मी नेहमी एकच गोष्ट सांगत असते, कोणी सांगितलं म्हणून नाही तर स्वतः समजावून प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेज घ्या. कारण स्वतः इन्व्हेस्टमेंट केलं की सिरियसनेस येतो, लर्निंग फास्ट होते, कॉन्फिडन्स वाढतो आणि कमाई सुरू होते. मग तुम्हाला कोणालाही कन्व्हिन्स करायची गरजच लागत नाही, कारण तुम्ही जो पॅकेज घेताय त्याबद्दल जर सर्व अभ्यास करून तुम्ही पॅकेज निवडत असाल तर तुम्हाला रिझल्ट आपोआप मिळत जातो. माझ्या सगळ्या लेडीजना एकच सांगायचं आहे की घर, मूल, जबाबदाऱ्या सांभाळून जर तुम्हाला स्वतःची ओळख बनवायची असेल तर फ्युचर सिक्युअर करायचं असेल आणि तर प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेज हा शॉर्टकट नाही तर योग्य डायरेक्शन आहे. मी सांगते म्हणून नाही तर तुम्ही या पॅकेजचा सर्व अभ्यास करून इथे जॉईन करा. जर तुम्हाला खरंच ऑनलाईन स्किल्स शिकायचे असतील, कमाई करायची असेल आणि स्वतःवर विश्वास ठेवायचा असेल तर प्लॅटिनम व्ही आय पी पॅकेज एकदा नीट समजून घ्या. कमेंटमध्ये प्लॅटिनम असं लिहा. याबद्दलची सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करेन, सगळ्या गोष्टी डिटेल्स समजावून सांगेन. मी स्वतः तुम्हाला सगळं समजावून सांगेल आणि माझा हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इथे सपोर्टसुद्धा मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच या व्हिडिओची जर खरंच कोणत्या एका ताईला गरज असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कोणाची मदत कराल तर तुम्हाला खूप फायदा मिळतो. कारण आपल्या कंपनीमध्ये जे the power of gratitude हा एक स्किल्स आहे, त्या स्किल्समध्ये सांगितलं जाते की तुम्ही एखाद्याला मदत कराल तर देव तुमच्याकडे खूप मदती पाठवतो. तुम्ही एखाद्याला thank you म्हणाल तर देव तुम्हाला अनेक पटीने काहीतरी काही मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी प्रत्येकाशी कृतज्ञतेने वागा आणि स्वतःची नवीन ओळख निर्माण करायची ही संधी तुम्ही सोडू नका असं मला तरी वाटते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय.